नमस्कार, मी Ayesha Sayyad, तुम्ही पाहताय Brown Town. सोनी लिव्हवरती एक वेबसिरीज आहे महाराणी नावाची, ती आहे बिहारच्या राजकारणावरती. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काही सुरू आहे त्याला ती थोडीशी रिलेट होणारी, त्यामुळे ती स्टोरी आधी ऐका आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला कशी रिलेट होऊ शकते हे देखील शेवटपर्यंत जरूर पहा. महाराणी नावाची वेबसिरीज आहे राणी भारती नावाच्या कॅरेक्टरवरती, जी आहे सर्वसामान्य गृहिणी, जिची तीन मुलं आहेत, तिचा संसार सुरू आहे, तिची गोरढोरं या सगळ्यामध्ये ती रमलेली ग्रामीण भागातली एक महिला आहे. मात्र तिचा नवरा कोण आहे तर तो आहे मुख्यमंत्री भीमा भारती. मुख्यमंत्री असणाऱ्या नवऱ्याची बायको जरी असेल तरी तिचं राहणं अगदी साधं, गावात राहायचं, गावातली शेती करायची आणि गुरांना आपलं सांभाळायचं आणि मुलांचं शिक्षण बघायचं, हेच तिचं काम असतं. मात्र परिस्थिती अशी निर्माण होते की भीमा भारती जेव्हा गावामध्ये येतो तेव्हा त्याच्यावरती गोळीबार होतो आणि त्या गोळीबारामध्ये भीमा भारती प्रचंड गंभीर प्रमाणात तो जखमी होतो. आता अशा परिस्थितीमध्ये त्या राज्याचं, बिहारचं नेतृत्व कोणीतरी करायला हवं. मग आता करणार कोण, तर त्यासाठी त्यांच्या पक्षातले बरेच लोक इच्छुक असतात. प्रत्येकाला असं वाटत असतं भीमा भारतीच्या मी प्रचंड जवळच आहे, त्यामुळे आता ही जबाबदारी माझ्यावरतीच भीमा भारती देईल. मात्र तसं घडत नाही. घडतं काय तर अंगठा बहादूर असणाऱ्या बायकोला, राणी भारतीला भीमा भारती महारा बिहारची पुढची मुख्यमंत्री म्हणून घोषित करतो. स्वतः राणी भारती देखील त्या सगळ्यासाठी तयार नसते. अगदी जी मीटिंग असते त्या मीटिंगला जायचं असेल तर राणी भारतीला अगदी उचलून गाडी टाकलं जातं आणि तिथून तिला नेलं जातं. अशी सगळी परिस्थिती असताना राणी भारती बिहारची मुख्यमंत्री होते. तिला अगदी सही जरी शिकायची म्हटलं तरी मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर बसून ती ती सही शिकते आणि तिथून बिहारचं राजकारण करायला सुरुवात करते. मात्र इतकं हलक्यात त्या राणी भारतीला घेऊन चालणार नाही. पुढे जाऊन ती बिहारच्या राजकारणात असे काही डावपेच खेळायला सुरुवात करते की बिहारच्या राजकारणाची सगळी समीकरणच बदलून जातात. त्यामुळे बिहारच्या राजकारणातला सेंटर पॉइंट बनून जाते ही राणी. जी राणी भारती आहे तिचं कॅरेक्टर म्हणजे पुढे जाऊन ते फक्त बिहारचं राजकारण करत नाही, तर आता आतापर्यंत या वेबसिरीजचे चार भाग येऊन गेलेले आहेत आणि पाचवा भाग पुढे येणार आहे. चौथा भाग जिथे संपतो तिथं राणी भारती आता देशाचं नेतृत्व करू शकते अशा परिस्थितीवर हा भाग चौथा सी सीझन जो आहे तो संपलेला आहे. त्यामुळे पुढच्या भागात काय होतंय आपल्या सगळ्यांना पाहावं लागेल. मात्र एकेकाळी राणी भारतीला जे सर्व सगळेजण म्हणत होतात की अरे हिचं काय म्हणजे ही तर सर्वसामान्य महिला, आम्ही हिला असंच म्हणजे राजकारणात तिला आम्ही बाजू साईडलाईन करू शकू आणि आम्ही आम्ही आमचं राजकारण पुढे न्यायचं. मात्र तसं होत नाही. राणी भारती ही बिहारच्या राजकारणातली महाराणी ठरते. ही सगळी अशी सिरीजची गोष्ट आहे. मात्र महाराष्ट्राशी कशी रिलेट होते तर महाराष्ट्रामध्ये नुकतंच काही दिवसांआधी अजित पवारांचं निधन झालं. बारामतीमध्ये आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विमान अपघातामध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाची पोकळी निर्माण झाली. त्यानंतर ते नेतृत्व कोण करणार, महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री कोण होणार, राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष कोण होणार, या सगळ्याची चर्चा महाराष्ट्रभर सुरू आहे. आणि अशा सगळ्यातच सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
ही सगळी राजकीय परिस्थिती पाहता सुनेत्रा पवारांकडे अनुभव कमी आहे असं म्हणणारेही लोक आहेत. मात्र त्या सगळ्यावर उत्तर काय आहे तर सुनेत्रा पवारांनी अगदी लहानपणापासून राजकारण पाहिलेलं आहे. त्यांचे वडील बाजीराव पाटील हे स्वतः राजकारणात होते. त्यानंतर पद्मसिंह पाटील हे शरद पवारांचे अगदी जवळचे मित्र आहेत आणि ते राजकारणात होते. राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली, ते स्थापनेचे सदस्य म्हणून पद्मसिंह पाटील होते. अशी सगळी परिस्थिती. आणि लग्न होऊन जेव्हा पवार कुटुंबात आले तेव्हा तर म्हणजे राजकारणच त्या अनुभवत आल्या. अजित पवारांचं खासदार होणं, मग आमदार होणं, मंत्री होणं आणि मग उपमुख्यमंत्री पदाच्या सहा टर्म त्यांनी पाहिलेल्या आहेत. आता हे सगळं त्यांनी दुसऱ्याला करताना पाहिलं. मग ajit pawar असो, शरद पवार असो, या सगळ्यांचं राजकारण त्यांनी पाहिलंय. मात्र दुसऱ्याला करताना पाहणं आणि आपण स्वतः कृती करण्याच्यात बराच फरक आहे. त्यामुळे सुनेत्रा पवारांसमोर आव्हानं तर बरीच असणार आहेत. त्या आव्हानांना सुनेत्रा पवार कसं तोंड देतात, पक्षांतर्गतल्या काही गोष्टी असतील किंवा इतर पक्षांशी जुळवून घेणं असेल, महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचा वेगळा ठसा उमटवणं असेल, ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचं कारण असं की अजित पवारांची कामाची शैली, शरद पवारांचे राजकीय डावपेच ते कुणाला कळत नाहीत असं म्हणतात. ही सगळी परिस्थिती असणारा सुने असताना सुनेत्रा पवारांना स्वतःला सिद्ध करणं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं एक वेगळं वलय निर्माण करणं हे सगळे आव्हानं आहेतच. त्याला त्या कशा सामोरे जातात हे पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र एक पुस्तक देखील आहे, ते आहे माजी पंतप्रधान असणाऱ्या मनमोहन सिंग यांच्यावरती, the accidental prime minister. हे पुस्तक संजय बारू यांनी लिहिलेलं आहे. त्या त्यामध्ये ज्या काही गोष्टी लिहिलेल्या आहेत त्यावरून बरेच वादविवाद देखील आहेत. मात्र पुढे जाऊन त्यावर सिनेमा देखील आलेला आहे. तो सिनेमा तुम्ही जरूर पहा. त्यामुळे एक चर्चा महाराष्ट्रात आहे की सुनेत्रा पवार नेतृत्व करू शकतील की त्या करू शकणार नाहीत. हे सगळं असतानाच सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महाराणी होणार की the accidental D C M होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठी काही काळ जावा लागेल. मात्र तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार महाराष्ट्राचं नेतृत्व खंबीरपणे करू शकतात का? हे आम्हाला कमेंट करून जरूर सांगा.